नमस्कार, आज मी अवचितवाडी ह्या गावी आलेलो आहे. तर इथं यांना ऑल इन वन हे जे टॉनिक आहे हे केळी प्लॉटसाठी दिलं होतं, जे केळीच्या रोप लावणीसाठी. तर त्यांना आज काय रिझल्ट आला ते आज त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपलं नाव?
अभिजित चंद्रकांत उपलाने, गाव अवचितवाडी.
गाव? अवचितवाडी. जर आज तुमच्या हातामध्ये जे ऑल इन वन टॉनिक आहे हे तुम्ही हे रोप लावण करताना म्हणजे वापरलं होतं, तर कसं वापरलं?
हे एक आळवणी आणि दोन फवारण्या वापरल्या.
बरं, एक आळवणी दोन फवारणी तुम्ही वापरले.
दोन फवारण्या.
तर आता वापरल्यापासून तुम्हाला असा याचा काय रिझल्ट आला?
रिझल्ट पानाची जाडी, त्यानंतर पान रुंद,
हां. हां.
झाड जरा जाडी चांगली आहे.
जाडी. हां.
त्याच्यानंतर वारा आल्यानंतर पान फाटत नाही.
म्हणजे त्या ह्याच्यामुळे पानाची जाडी चांगली आली आणि वारं वगैरे असं काय सुटलं तर पान फाटत नाही.
पानाची जाडी चांगली आहे. पान फाटत नाही.
बरं, अनेक इथं तुम्ही म्हणत होता की अजून एक प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये असा काय फरक जाणवतोय तुम्हाला?
तो एक महिना आधी लावलेला प्लॉट आहे आणि त्यापेक्षा हा म्हणजे एक महिना नंतर असून सुद्धा त्याच्यापेक्षा चांगली झाडं आहेत.
बरं, हां. चांगले आहे. बरं, तुम्ही आता हा जो प्लॉट आहे ह्या प्लॉटला आपली एक आळवणी आणि दोन फवारणी केल्या, तर खर्चाची बाजू काय कमी झाली काय काय झाली?
चांगली आहेत झाडं. दोन फवारण्या. कमी झाली, कमी झाली.
रासायनिक खते?
रासायनिक खते पण कमी झाली, कमी लागली.
कमी लागली. म्हणजे हा प्लॉट तुम्हाला म्हणजे केल्यापासून तुम्ही म्हणजे समाधानी आहे?
होय, समाधान आहे, 100% समाधान आहे.
मग पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल याबद्दल?
हे ऑल इन वन चांगला रिझल्ट आहे आणि वापरावं, प्रत्येकानं वापरावं हे.
हां. तर यांना आज आपलं ऑल इन वन जे टॉनिक आहे यांनी एक आळवणी दोन फवारणी केल्या, त्याचा रिझल्ट यांना चांगला आला. त्याचबरोबर पानाची रुंदी, काळोखी, उंची, जे केळीचा खायचा गड्डा आहे त्याचीसुद्धा जाडी वाढली आणि याला रासायनिक खतं आपलं औषध वापरल्यापासून कमी लागलं, खर्चाची बाजूही कमी आली आणि आज हा 3-3.5 महिन्याचा प्लॉट आहे तर रिझल्ट त्यांना चांगला आला. त्यांनी जे ऑल इन वन टॉनिक जे आपलं वापरलं आणि याला माहिती दिल्याबद्दल मी यांचा आभारी आहे.